दिल्ली एनसीआर मध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. संसदेच्या आवारात देखील पाणी तुंबल्याचं दिसतंय. संसदेच्या मुख्यद्वारावर पाणीच पाणी झाले. दिल्लीमध्ये आयएमडीनं हा रेड अलर्ट जारी केला होता. ठिकठिकाणी पाणी साचले, अनेक फ्लाईट्स देखील रद्द झाल्याची माहिती मिळते. दिल्ली एनसीआर मध्ये आता पावसाचा कहर पाहायला मिळतोय. संसदेच्या आवारात देखील पाणी तुंबले. संसदेच्या मुख्यद्वारावर पाणीच पाणी झाले. दिल्लीमध्ये आयएमडीनं रेड अलर्ट जारी केला होता आणि त्यानुसार मुसळधार पाऊस झालाय. ठिकठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय, तर अनेक फ्लाईट्स देखील रद्द करण्यात आल्या. दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळाला. यावेळी संसदेच्या आवारात देखील पाणी तुंबलं. अनेक ठिकाणी गुडघाभर पाणी असल्याचं पाहायला मिळालं. संसदेच्या मुख्यद्वारावर देखील पाणीच पाणी झालं. दिल्लीच्या आयएमडीनं दिल्लीसाठी रेड अलर्ट जारी केला होता आणि त्यानुसार मुसळधार पावसानं दिल्लीला झोडपून काढलं.